बोला मित्रांनो, झालं का जेवण? बोला सर्वांनी, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. काय चाललं काय नाही, झाले का जेवण गिवण? बोला मित्रांनो, झाले का जेवण? लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण गिवण झाले का? बोला मित्रांनो, जेवण झालं का? काय चाललं काय नाही बोला.
जेवण गिवण झालं का मित्रांनो? लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का का नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का भाऊ? हो झालं, माझं झालं भाऊ. तुमचं झालं का? लाईक करा. तुमचं झालं का भाऊ? पवन भाऊ, पवन कायंदे, जेवण झालं का तुमचं? बोला, कमेंट करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळे. बोला, झालं का? बरं, ओके ओके भाऊ, जेवण झालं, धन्यवाद तुमचं. तुम्ही बी लाईव्ह घेतली वाटतंय भाऊ, पवन भाऊ. हो, थोडी तुमचं हे दिसलं होतं मला, पण तिकडे ते पाहिले तुमच्या लाईव्हला आलतो मी, एक दोन कमेंट केलं त्या. पवन भाऊ, तुमच्या लाईव्हला मी दोन तीन कमेंट केलं त्या भाऊ. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण गिवण झालं का सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही बोला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला. मराठीत कमेंट करा भाऊ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो.
जेवण झालं का?
मग तुमची आणते ना.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, लाईक करा.
मग रुक्या उठला काय?
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? तब्येत कशी आहे काय सांगा. मग
काय नाही म्हणलं, मलाच पैसे नव्हते तर म्हणलं मला फोन नाही काय नाही.
बोला सर्वांनी कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
मग पाहुणे काय म्हणे?
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
हा.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द.
मग
काय चाललं काय नाही?
आम्ही सत्तेहून आलो. ते दिवशी आलो आणि दुसऱ्या दिवशी कुकाल गेलो.
बोला मित्रांनो.
चंदा आत्याच्या पोरीचं कुकू होत.
जेवण घेऊन झाले का भाऊ?
हा, पोरगी डॉक्टरी नाही बी नाही, पोरग डॉक्टर बी नाही दोन्ही. हा, कुकाल इंजिनियर डॉक्टर आहे.
बोला बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
आणि दोन्ही पोरीचे बाई, चंदा आत्याच्या दोन्ही पोरीचे लग्न आहे.
काय चाललं काय नाही सांगा.
हो, आता एक मोठीच कुकू लागलंय, आता लहानीच असंच समजा सामान आणलंय म्हणलं.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी.
आता तिचं कुकू नाही म्हणे, माझं कुठं लावायचं म्हणे, कुकू बी नाही, लग्न बी नाही. एक
बोला.
म्हणे पोरीचे नंबर घ्यायला लागतील म्हणे.
कमेंट करा. वरती चार जण आलेले.
आ.
जेवण झाले का? जेवण वगैरे?
नाही, इथं जळगावला गेलंय मंगल कार्यालय.
बोला सर्वांनी.
हा, कुकू मंगल कार्यालयच केलं बाई. हा.
वरती सात जण आलेले. जेवण झाले का?
हे झाली पोरगी इंजिनियर व्हायले ना. पोरगी इंजिनियर व्हायले, पोरगी इंजिनियर आहे.
बोला मित्रांनो.
हा, गोंदेगाव उमरज मध्ये गेले तिकडं.
काय चाललं काय नाही?
मुंबई बी गेले बाई, लग्न बी नाही बाई, लग्न बाद. हा.
मंगल कार्य.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
मग गेलो संध्याकाळी घरी आलो.
कमेंट करा, लाईक करा.
ते म्हणे उद्या तुम्ही दोघं जण कुपाल जा, मग घरी काम आहे. गेलो मग डायरेक्ट देवळाच्या गाडी नेली. आमच्या
झाले का जेवण घेऊन मित्रांनो?
गेलो मग लवकरच लगे.
गप्पा गोष्टी करू. चला या लाईव्हला पटापटा.
आपलं दगडवाडी फाट्याच्या अलीकडे नाही ते पंकज. आता
गप्पा गोष्टी करू, लाईक करा.
लग्न आहे माई मांडवाच्या गाडी कोणते लोक आहेत ना, म्हणे आम्हाला लगीन करू दे.
बोला.
लहान.
लाईक करा सर्वांनी.
हा.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
हो.
काय चाललं काय नाही?
हा.
बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. काय चाललं काय नाही? बोला. काय चाललं? बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे?
बोला. काय चाललं काय नाही? हे बघा, आपण गाडी घेतलेली मित्रांनो. तुम्हाला गाडी दाखवतो आपण. आपल्या दारात गाडी लागलेली आहे, आपण घेतलेली आहे. कशी आहे कशी नाही गाडी सांगा. बघा गाडी कशी आहे कशी नाही मित्रांनो. आपण गाडी घेतलेली आहे मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये सांगा मला. लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो. हे बघा गाडी, तुम्हाला गाडी दाखवतो. गाडी घेतलेली आपण अशा प्रकारची, छोटा हत्ती घेतलेला आहे आपण असा. हे बघा, हे बघा इकडून बी अशा प्रकारची. बघा कशी आहे कशी नाही सांगा मित्रांनो. गाडी म्हणजे एक नंबर आहे. 25 क्विंटल माल नेती गाडी, 25 क्विंटल. 25 क्विंटल नेती माल मित्रांनो गाडी. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. गाडी बघा, गाडी कशी कशी नाही आम्हाला सांगा कमेंटमध्ये.